नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. सदर निवडणुकीमध्ये तुम्ही सर्वांनी पूर्ण ताकदीनं प्रामाणिकपणाने माझ्याबरोबर काम केलं, त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानले. तसेच या पराभवामुळे कोण काय बोलतंय याच्याकडे लक्ष देऊ नका, खचून जाऊ नका. आपल्याला जोमाने परत कामाला लागायचे आहे. तुम्ही माझ्याबरोबर प्रामाणिकपणाने थांबला, इथून पुढे तुमच्या प्रत्येक कामात मी तुमच्याबरोबर असणार आहे असं कार्यकर्त्यांना आश्वस्त केलं. तसेच योग्य वेळेला आपण योग्य निर्णय आपल्या सगळ्यांच्या विचाराने घेऊ, काळजी करू नका अशा पद्धतीने एक मायेचा आधार आज वहिनींनी कार्यकर्त्यांना दिला. आपल्या जाहीरनाम्यांमध्ये आपण सांगलीकर जनतेला जे आश्वासन दिलं होतं ते पूर्ण करण्यासाठी लोकप्रतिनिधी असतील, प्रशासन असेल, त्यांच्याबरोबर आपण पाठपुरावा करून नागरिकांच्या कामासाठी परत एकदा जोमाने कामाला लागायचे आहे असे मनोगत व्यक्त केले.
त्याबद्दल तुमचे सर्वांचे मी आभार मानते. पण इथून पुढच्या काळात सुद्धा तुम्ही माझ्या अडचणीच्या वेळी राहिलात, माझ्याबरोबर राहिलात, कसलाही विचार न करता, तर इथून पुढच्या काळात सुद्धा तुमच्याबरोबर राहणं हे माझं कर्तव्य आहे. त्यामुळे आपण आता शांततेने एक कुठला तरी निर्णय घेऊया. तर घाई गडबडीने काही आपल्याला करायचं नाहीये. त्यासाठी मी तुम्हाला म्हणजे सांगते की इथून पुढच्या काळात मी तुमच्या बरोबर असेनच. आणि पुढे मग काय निर्णय घ्यायचा ते आता जरा शांत चित्ताने आपण घेऊया. अशी गडबड वगैरे कोणी काय करू नका, एवढंच तुम्हाला सांगते.